नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत सध्या महायुतीच्या मॅरेथॉन बैठका होत आहेत. यातच काल भाजपाचे प्रदेश भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत मुंबईत भाजपाच्या कोअर कमिटीची बैठक झाली. तर दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर शिवसेना शिंदे गटातील नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्यात आला. तर या बैठकीमध्ये जागावाटपा जो जागावाटपाचा दोन्ही बाजूंनी दावा सांगण्यात आला. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातील महायुतीने तयारी सुरू केली सुरू करून दिली. अजित पवार गटाने सर्वाच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात सर्वे करण्याचं ठरले आहे. तर निवडणुकीच्या पूर्वी भाजपाने राज्यातील सर्वच मतदारसंघात संवाद यात्रा करणार असल्याचे बोललं जात आहे. शिवसेना शिंदे गटाकडूनही सर्वच मतदारसंघात हालचाली सुरू करून दिल्या आहेत, परंतु विधानसभा निवडणुकीत महायुती एकत्र लढणार असल्याचे बोलले जात आहे. विधानसभा जागा वाटपासाठी महायुतीमध्ये सुरू झालेल्या चर्चेच्या पहिल्याच फेरीत जबरदस्त चुरस निर्माण झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत तब्बल एकशे साठ जागांवर दावा केला आहे. त्यानंतर भाजपाच्या नेत्यांनीही एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवण्याच्या तयारीत आहे. या दाव्यांची बेरीज केली असता महायुतीचा तिसरा घटक पक्ष असलेल्या अजित पवार गटाला जेमतेम आठ ते दहा जागा उरतात. या गटानेही याआधी आठ ते पंच्याऐंशी जागा लढण्याची भाषा केली आहे. वर्षा बंगल्यावर पार पडलेल्या बैठकीत मुंबईत शिवसेना ठाकरे पक्षाचे बालेकिल्ले असलेल्या सतरा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाने निवडणूक लढवण्याची तयारी केली. तशी मागणी देखील शिवसेना शिंदे गटाने भाजपाकडे केली आहे. लोकसभा निवडणुकीत तेरा ठिकाणी आमने सामने लढलेल्या शिवसेनेचे दोन्ही एक विधानसभा निवडणुकीतही किमान सतरा ठिकाणी एकमेकांच्या विरोधात उभे ठाकतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.